घराच्या बाहेर सगळे मला म्हणतात काय लग्न कधी करणार, अगं किती उशीर झाला वगैरे, पण माझ्या घरात मला कुणीच असं काहीही म्हणत नाही.
हो, काहीही डीएम्स येतात की तू माझी बायको आहेस आणि मला तू फारच आवडतेस आणि अ, मला तुझ्याशीच लग्न करायचं, असं काहीही डीएम्स असतात.
काय म्हणून माझं उलट आहे या दोघींच्या बाबतीत. मला घाई झाली आहे लग्नाची.
माझी जी पोस्ट होती त्याच्या खाली कॅप्शन पण होतं की ए I he G technology आहे किंवा कुठलीही टेक्नॉलॉजी तिचा योग्य वापर झाला पाहिजे. मधली आहे, इंडियातली सगळ्यात मोठी व्ही एफ एक्स कंपनी आहे, त्यांना ए आय करणं शक्य नाहीये का? तर सहज शक्य आहे. तरी सुद्धा फॅन या मूव्हीसाठी त्यांनी परदेशातून एक प्रॉस्थेटिक मेकअप आर्टिस्ट, हॉलिवूडचा मेकअप आर्टिस्ट आणला. ते बंद झाल्यावर तुम्ही काय, मग तुमचं अस्तित्व नष्ट होतं ना. मग जे एका बटनावर नष्ट होऊ शकतं ते किती महत्वाचं आहे. शेवटी मग तुम्ही कलाकार म्हणून काय करू शकता तेच राहणार आहे. त्या फेस्टिवलमध्ये रेड कार्पेटवर सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आले होते. काय संबंध आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचा एका फिल्म फेस्टिवलशी? It is a festival to celebrate cinema आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स काही गरज नसताना आता सगळीकडे ते जात आहेत.
त्या कॅरेक्टरला बघता, तो चेहरा बघता, त्याचा अभिनय बघता, तर हे त्यांना जमणार आहे का? आणि बऱ्याचदा असंही झालंय की इन्फ्लुएन्सर्सना जास्त महत्व दिलं जातं ऍक्टर आणि त्यांच्यामध्ये म्हणतेय. माझ्या बाबतीत पण हे झालं की माझ्या आधी कोणीतरी इन्फ्लुएन्सर कास्ट झालेलं होतं आणि तिथे काहीतरी इश्यू झाला म्हणून मला घेतलं गेलं.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. झी मराठीवरील तुमची लाडकी मालिका navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवरती मी आता आहे आणि माझ्यासोबत आहेत आता जहागीरदारांच्या तीन सुना, तुमच्या लाडक्या तीन सुना. हाय, लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा अशा माझ्यासोबत आहेत. उलट
लक्ष्मी, दुर्गा,
येस, दुर्गा, येस. आता हे सरळ करतेय. sharmila shinde, भूमिजा पाटील आणि sanika kashikar तिघी जणी आज माझ्यासोबत आहेत. तर आज आपण पहिल्यांदाच भेटतोय ह्या मालिकेच्या सेटवरती. तर ऑडिशनचा किस्सा मला तुमच्याकडनं ऐकायचा आहे, तुमच्या तिघींचा.
सुरुवात करा. ओके, सो बेसिकली माझ्यासाठी हे खूपच स्ट्रेट आणि क्विक ऑडिशन होतं. अ, मला कॉल आला, मी ऑडिशनसाठी गेले दुसऱ्या दिवशी. माझी एकच ऑडिशन झाली, वन टेक. चंदू सर होते आणि अ, मला दुसऱ्या दिवशी कन्फर्मेशन मिळालं. It was this easy and quick and yeah, मला असं आवडेल की प्रत्येक प्रोजेक्ट असाच मिळावा. <laughs>
किस्सा किस्सा काही नाहीये माझा. मी पण गेले, चंदू सरांनी माझं ऑडिशन घेतलं, दुर्गाचंच ऑडिशन दिलं मी आणि काही फार मोठं ऑडिशन नव्हतं माझं. एक टेक घेतला आणि त्याच्यात सरांनी काही चेंजेस सांगितले, दुसरा टेक घेतला, झालं. पण नेक्स्ट डे मला असं सांगितलं की सरस्वती करणार आहात तुम्ही.
ओ.
मला सांगितलं की तुम्ही सर, म्हटलं सरस्वती कुठलं कॅरेक्टर आहे? तर म्हणाले अजून जी तिघींमधली सगळ्यात लहान जी आहे ती तू करणार आहेस. आणि म्हटलं ठीक आहे चालेल, कारण लहान दिसायला पाहिजे की, तर तू लहान कर. म्हणजे आता मी लुकमुळे वाटतेय मोठी. तर अ, मला आधी सरस्वती आलं होतं आणि नंतर अ, पुन्हा नेक्स्ट डे कॉल आला की नाही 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 नाही, एक काम करूयात आपण, तू अ, दुर्गा कर. काहीतरी त्यांचं एक वेगळं डिस्कशन झालं असेल चॅनलमध्ये, चॅनलमधून सजेशन आलं की मी दुर्गा करावं.
त्यांना छोटी सरस्वती मिळाली म्हणून.
<laughs> तर अ, असं एक कन्फ्युजन चालू होतं की सरस्वती आणि मग नाही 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 सॉरी चुकून झालं, दुर्गाच करायचं असं चॅनलनी सांगितलं. असा एक छोटा किस्सा, बाकी काही फारसं घडलं नाही.
अं, माझं काय, माझं पण असं सानिकासारखंच क्विक होतं सगळं. आणि मला आठवतं मी सिद्धिविनायकच्या मंदिरमध्ये होते, मंदिरात होते आणि अं, मी जस्ट दर्शन घेतलं आणि ते दर्शन घेताना पण मला इतक्या खस्ता खाव्या लागल्या की मला दर्शनच मिळत नव्हतं आणि मी खूप वेळ उभी होते लाईनमध्ये. मग कसं बसं मला दर्शन मिळालं आणि मी बाहेर आले आणि मला मी शपथ सांगते, मला माहित पण नव्हतं, ऑडिशन दिलं नव्हतं कोणाचा, मनालीताईचा माझ्याकडे नंबर पण नव्हता. आणि म्हटलं असं काय होतंय, मला बाप्पाचं दर्शन का मिळत नाही? आणि मी जवळपास दीड दोन तास तिथेच होते मंदिरात. मी बाहेर आले आणि मी जस्ट असंच आपलं व्हॉट्सअप वगैरे बघितलं, म्हटलं अं, मनाली कोळेकरचा मला मेसेज होता की असं ह्या ह्या प्रोडक्शनमधून मी बोलतीये आणि अं, तू ऑडिशनला येऊ शकतेस का? म्हटलं ठीक आहे, हे कदाचित हा बाप्पाचा आशीर्वाद आहे असं मी म्हणेन. आणि दुसऱ्या दिवशी मग मी गेले आणि गेले ऑडिशनला, सिलेक्ट झाले. लगेच संध्याकाळी घरी यायच्या आत मला फोन होता की तू सिलेक्ट झालीस.
क्या बात.
खऱ्या अर्थाने बाप्पाचा आशीर्वाद तुला मिळालेला आहे. तर मला आता अ, जसं तुम्ही तुमच्या सासूला सिलेक्ट केलात, ठीक आहे, सो आता घरी तुमच्या तिघींच्या असं काही वातावरण आहे का की आता चला मुलगा बघायला सुरुवात करूया किंवा लग्नाच तू कधी लग्न करते, असं काही झालंय का? शर्मिलाची रिॲक्शन मला आवडली नाही. क्वेश्चन संपायच्या आताच तिची रिॲक्शन होती. काय सांगशील शर्मिला?
अ, सगळे मला म्हणतात की खूप उशीर झाला, आता लग्न करा वगैरे वगैरे. माझ्या घरी मला कोणीच असं काही बोलत नाही. घराच्या बाहेर सगळे मला म्हणतात काय लग्न कधी करणार, अगं किती उशीर झाला वगैरे. पण माझ्या घरात मला कुणीच असं काहीही म्हणत नाही. I am blessed to have a family who is very understanding. कारण लग्न ही खूप अ, काय म्हणतात इंटिमेट, प्रायव्हेट आणि अ, अशी गोष्ट आहे की ते तुम्हाला वाटलं किंवा तुम्हाला तसं कोणी सापडलं तर लग्न करावं अशी गोष्ट आहे. ती जबरदस्ती लग्न हे झालंच पाहिजे म्हणून अ, करायचंय अशा विचारांची माझ्या घरात लोकं नाही आहेत. प्रोग्रेसिव्ह लोकं आहेत. I am extremely happy की माझ्यावर कधीच कोणी प्रेशर टाकत नाही. करायचं तर कर, नसेल तर नको करूस, सगळं छान आहे. कारण लग्न करा किंवा नका करू, तुम्ही तेच राहणार ना. मी माझ्या आईवडिलांसाठी तीच शर्मिला राहणार आहे. त्यामुळे अजिबात असं काहीही काही तसं वातावरणच नाहीये.
पण कशा कशा पद्धतीचा मुलगा आहे शर्मिलाला, काय सांगशील?
हम्म.
वाव, कशा
<laughs>
तुमच्याकडे काही असेल तर
पद्धतीचा. <laughs>
गॉसिप.
असतात ना, सो काही कळलंच नाही.
मला असं वाटतं की अ, प्रत्येक अ, माणसाचा आयुष्यभर एक स्ट्रगल सुरू असतो की कोणीतरी आपल्याला समजून घ्यावं. समजून घ्यावं हा एक लाईफ लॉंग स्ट्रगल आहे आणि आपल्याला प्रत्येकाला सतत दर दोन दिवसांनी, दर दोन महिन्यांनी असं वाटत असतं की मला कोणी समजून घेत नाही का किंवा यार तू मला समजून घेतलं नाहीस. तर ही हा एकच क्रायटेरिया मला असा वाटतो की आपल्याला कोणीतरी समजून घ्यावं ह्या क्रायटेरियात बसणारी व्यक्ती असली तर तीच माझ्यासाठी ती चॉईस असेल. बाकी काहीही क्रायटेरिया नाहीये, बाकी सगळं असं इल्युजन आहे. हे एकच आहे, फक्त समजून घ्यावं, that's it.
अं, हो, माझ्या आईबाबांना वाटतं की मी लग्न वगैरे करावं, पण जस्ट ॲज she said की ती परफेक्ट व्यक्ती परफेक्ट वेळेला यावी लागते. सो ते जेव्हा होईल तेव्हा मी करेन. तर त्याचं मला प्रेशर नाहीये, पण हो बाकीच्या सगळ्यांना त्याचं फार प्रेशर आहे की काय बाबा होतंय की नाही किंवा काय कसं होणार आहे. ठीक आहे, मला त्याचं प्रेशर नाहीये. आणि मीही अं, जी व्यक्ती अगदी योग्य वाटल्याशिवाय किंवा तिने मला समजून घेतल्याशिवाय मी ते करू शकणार नाही. So let's see.
पण ते असे डीएम येतात ना सोशल मीडियावरती, प्रपोज वगैरे होत असतं, तसं काही तुमच्या तिघींच्या बाबतीत काय झालंय?
हो, काहीही डीएम्स येतात की तू माझी बायको आहेस आणि मला तू फारच आवडतेस आणि अ, मला तुझ्याशीच लग्न करायचं, असं काहीही डीएम्स असतात. अ, काही काही डीएम्स फार गोड असतात की तू ना हे नको करूस, तू त्याच्या नावाचं मंगळसूत्र का घालतेस, असे काहीही डीएम्स असतात and it's cute to read. आणि त्याच्यावर फक्त मी हसून काय ते इग्नोर करते. अजून काय सर?
मी काय म्हणू, माझं उलट आहे या दोघींच्या बाबतीत. मला घाई झाली आहे लग्नाची.
नाही नाही आहे तिची एंगेजमेंट झाली आहे.
अ, हा, माझं काय ठरलेलंच आहे आणि उल- माझ्या घरच्यांचं थोडं उलट आहे. जेव्हा मी घरात विषय काढते की आता झालंय माझं वय, मी मुद्दाम आपलं असंच की आता आता झालंय, आता करायला हवं का, घरच्यांच्या उलट्या रिॲक्शन असतात की हा हा ठीक आहे, अजून वेळ आहे, अजून वेळ आहे. तर त्यांना मी अजून लांब गेलेली नको आहे, त्यांच्या नजरेत मी अजून लहानच आहे आणि मी आहे लहान तशी.
अच्छा, पण तुझी एंगेजमेंट झाली आहे बरं का, पण मग आता लग्न कधी करणार आहेस, काय वगैरे?
हो. अ, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे जसं एजे लीलाला कधी एक्सेप्ट करणार तसा हा प्रश्न आहे.
नाही, एवढाही मोठा प्रश्न नाही.
हा ठीक आहे, पण अ, करेन मी दोन वर्षात, लवकरच दोन वर्षात वगैरे करेन.
ब- शर्मिला, मला तुला विचारायचं आहे की आत्ता तू काही दिवसांपूर्वी ना ए आय बद्दल पोस्ट टाकलेलीस, तर अ, तुमच्या तिघींसाठी हा प्रश्न आहे आणि खरं तर की अ, तुला काय वाटतं की खरंच ए आय टेक्नॉलॉजीला इतकं महत्व दिलं पाहिजे की काय वाटतं?
माझी जी पोस्ट होती त्याच्या खाली कॅप्शन पण होतं की ए I he G technology आहे किंवा कुठलीही टेक्नॉलॉजी तिचा योग्य वापर झाला पाहिजे. म्हणजे आता अ, कसं म्हणणार, गांजा अत्यंत एक भयानक मी उदाहरण देणार आहे. गांजा जरी हे इलिगल असलं तरी बरेच असे आजार आहेत किंवा बरीच औषधं आहेत ज्याच्यामध्ये गांजाचा उपयोग केला जातो. म्हणजे तीच गोष्ट जी अ, अतिशय अ, वाईट आहे, अ, शरीरासाठी अ, धोकादायक आहे, तीच गोष्ट जर योग्य जागी वापरली, योग्य प्रमाणात वापरली तर त्याने कोणाचा तरी जीव आपण वाचवू शकतो. तसंच ए आय आहे किंवा टेक्नॉलॉजी ओव्हरऑल आहे की जिथे चॉईस नाहीये किंवा जि जिथे खरंच गरजेची आहे तिथे गरजेपुरता ए आयचा जर वापर झाला तर तो योग्य वापर असू शकतो. पण जिथे गरज नाहीये, जे जिथे आपण त्याला टाळू शकतो अशा ठिकाणी उगाचच ए आयला वाव देण्यात काही अर्थ नाहीये. कारण ऑलरेडी टेक्नॉलॉजीमध्ये आपण एवढे वाहून गेलोय की माणूस म्हणून आपल्याला आपल्या या ब्रीडला कुठेतरी धोका आहे, आपण नष्ट होत चाललोय की काय, किंवा आपलं काही डिस्ट्रक्शन मेंटली होत चाललंय की काय, एवढी आपल्याला भीती ऑलरेडी झालेली आहे. आणि काही काही देशांमध्ये तर पार्टनर नसून ए आयशी लोक गप्पा मारतायत, कारण कोणीच नाही, एवढा लोनलीनेस आहे. एवढी भयानक स्थिती असताना, माणसं जिवंत असताना ए आयची काय गरज असं मला वाटते. पण जिथे हवं तिथे वापरा ना. म्हणजे सगळ्यात चांगलं उदाहरण मी तुम्हाला देऊ शकते, अं, शाहरुख खानची फिल्म आली होती फॅन, आणि शाहरुख खानची स्वतःची कंपनी आहे रेड चिलीज नावाची, जी अ, जगातल्या सगळ्यात मोठ्या व्ही एफ एक्स कंपनीज मधली आहे, इंडियातली सगळ्यात मोठी व्ही एफ एक्स कंपनी आहे. त्यांना ए आय करणं शक्य नाहीये का? तर सहज शक्य आहे. तरी सुद्धा फॅन या मूव्हीसाठी त्यांनी परदेशातून एक प्रॉस्थेटिक मेकअप आर्टिस्ट, हॉलिवूडचा मेकअप आर्टिस्ट आणला, ज्याने तिथून येऊन एवढा अभ्यास केला त्या कॅरेक्टरचा, शाहरुख खानचा, आणि रोज शूटिंगला कैक तास शाहरुख खान स्वतः प्रॉस्थेटिक करून घ्यायचा स्वतःवर, त्याच्या खाली त्याला घाम यायचा, त्याला खाजवायचं, त्याला अभिनय करताना त्रास व्हायचा, एक्स एक्सप्रेशन देता येत नव्हतं, तरी सुद्धा त्याने तासन तास तो प्रॉस्थेटिक मेकअप चढवून अभिनय केलाच ना. तर जिथे गरज आहे तिथेच तेवढा फक्त ए आय वापरा, त्याच्या व्यतिरिक्त नका वापरू. कारण अजून ही इंडस्ट्री आपल्याला जगवायची आहे, आपल्याला खूप काम करायचं आहे, त्यामुळे आपण या इंडस्ट्रीला पण जपूया आणि एकमेकांना जपूया. ऑलरेडी ए आयमुळे खूप भानगडी घडता आहेत, त्यामुळे त्याला कमीत कमी वापरा असं माझं मत आहे.
माझं असं मत आहे की ए आयने माझी लॉन्ड्री करावी, झाडू काढावे, <laughs> कपडे धुवावेत, भांडी घासावी, ही सगळी नॉन प्रोडक्टिव्ह जी कामं आहेत ती ए आयने करावीत ना.
माझं काम
ज्या हा ज्या गोष्टीत प्रोडक्टिव्हिटी लागते किंवा ज्या गोष्टीत वैचारिक महत्व आहे ज्या गोष्टींमध्ये किंवा ज्या गोष्टींसाठी क्रिएटिव्हिटी लागते तिथे ए आयची गरज नाही.
ह्या सगळ्या फालतू गोष्टी आहेत ना, ज्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंग मध्ये वेळ जातोय किंवा रस्ते नीट करा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करा ना तुम्ही.
पण एका लेखिकेने सुद्धा कुठेतरी लिहिलं होतं, मी वाचलं होतं की ए आयने माझं खरंच लॉन्ड्री करावी, घरातली कामं करावी, भांडी घासावी, पण क्रिएटिव्ह काम करू नये, ते करायला मी आहे. तर एक्झॅक्टली
रादर माझी इच्छा आहे की ते काम मला जास्त करता यावं, जे- जेणेकरून मला ह्या सगळ्या गोष्टी नाही कराव्या लागणार.
या ते जर त्याने केलं तर मग मी हे अजून अधिक चांगल्या पद्धतीने करू शकेन.
हा, एक्झॅक्टली.
मी मम म्हणते का, तुम्ही बोललात सगळं.
सो आता आपण बरेचदा बघतोय, जसं ए आय झालं तर तसं आपण बरेचदा ऐकतो की कलाकारांना जे दुसऱ्या एका भूमिकेसाठी निवड करताना आधी त्यांचा क्रायटेरिया बघितला जातो सोशल मीडिया, म्हणजे तिथे किती फॉलोअर्स आहेत, तिथे त्यांचे प्रोफाईल काय आहे, हे सगळं चेक केलं जातं. पण भलेही तो एखादा ऍक्टर खूप उत्तमरित्या अभिनय करणार असेल, पॉप्युलॅरिटी त्याची खूप असेल, फक्त फॉलोअर्स कमी या एका बेसवरती जेव्हा त्याला रिजेक्शन केलं जातं, काय खंत काय वाटते आतून?
मला असं वाटतं की हा त्या प्रॉडक्टचा लॉस आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे त्याच्यामध्ये बाकी कोणाचंही नुकसान होत नाही, त्या प्रॉडक्टचं नुकसान होतं. जो प्रोड्युसर किंवा जो डिरेक्टर खरंच त्याला माहिती आहे ऍक्टिंग बद्दल, जेव्हा त्याला एखाद्या सीनचं नॉलेज आहे, त्याला त्याचा गाभा कळलाय, तो माणूस हे कधीच करणार नाही. ही जी वरवरची माणसं आहेत ज्यांना फक्त या सगळ्या मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये रमायचं आहे, they will go for it. आणि ते प्रॉडक्ट काय आपल्याला मा- अशी किती किती लोक आहेत जी आली आहेत आणि गेली आहेत, आपल्याला माहितही नाही आहेत. पण शेवटी जे सत्य आहे त्याला तुम्ही नाही बदलू शकत. So I think it's their loss.
आणि काय खूप अं, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, सोशल मीडिया कधीही बंद होऊ शकतं. उद्या जर का सोशल मीडिया बंद झालं, आपल्या मोबाईलवर कुठलाही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नसेल, तर मग ही सगळी माणसं गेली ना. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आपण ज्यांना म्हणतोय, मेली सगळी. म्हणजे माणूस नाही, त्यांचं जे काय त्यांनी क्रिएट केलंय हे वरवरचं आहे, हे आळवावरचं पाणी म्हणतो ना, ते बंद झाल्यावर तुम्ही काय, मग तुमचं अस्तित्व नष्ट होतं ना. मग जे एका बटनावर नष्ट होऊ शकतं ते किती महत्वाचं आहे. शेवटी मग तुम्ही कलाकार म्हणून काय करू शकता तेच राहणार आहे. मग जर कलाकार म्हणून तुम्ही जे करताय ते महत्वाचं आहे, तर मग त्या दुसऱ्या गोष्टीला का महत्व द्यायचं जे एका बटनावरती आहे, कधीही बंद होऊ शकते. आणि मला असं वाटतं आता कान्स फेस्टिवल झालं, आपण बघितलं कान्स हा सिनेमा सेलिब्रेट करण्याचा एक फेस्टिवल आहे, जगातला सगळ्यात मोठा. त्या फेस्टिवलमध्ये रेड कार्पेटवर सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आले होते. काय संबंध आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचा एका फिल्म फेस्टिवलशी? It is a festival to celebrate cinema आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स काही गरज नसताना आता सगळीकडे ते जात आहेत. तर मला असं वाटतं की उगाच सगळ्या गोष्टी मिक्स केल्या जात आहेत. It's a different thing. बरीच लोक आहेत ज्यांना नाही आवडत, असं नाही की त्यांना पोस्ट करता येणार नाही. एखाद्याला जर सांगितलं, एखाद्या कलाकाराला, आर्टिस्ट is an artist, तो काहीही करू शकतो, कुठलाही कलाकार, त्याला जर उद्या सांगितलं की तुला सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह राहावंच लागेल, तुला रोज दहा पोस्ट कराव्याच लागतील आणि व्हायरल होतील अशा कर, तर मी सांगते कुठलाही चांगला कलाकार रातोरात अमेझिंग कॉन्टेंट क्रिएट करू शकतो. ते एका कलाकारासाठी अशक्य नाही. फक्त तो करत नाही कारण त्याला त्याची गरज वाटत नाही, ते त्याच्यासाठी महत्वाचं नाहीये. आता मी सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह आहे, पण ते मी माझ्या आनंदासाठी करते. त्याच्या मागे कुठलंही कॅल्क्युलेशन नाही की किती वाजता पोस्ट करू, ह्याच्यामुळे किती लाईक्स मिळतील, किती व्ह्यूज मिळतील, मॉनिटायझेशन होईल का. नाही नाही नाही, मला काहीतरी आवडलं मी टाकलं, मला असं वाटतं चार तू बघशील, ही बघेल, ही हसेल, माझा आनंद आणि दुसऱ्यांचा आनंद, त्यासाठी मी हे करते. याच्या मागे माझं पोट नाही, ह्याच्यावर माझं घर चालत नाही. आणि कलाकार बेसिकली हा तुम्ही सांगितलं तर जो वेगवेगळे रोल्स करू शकतो तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होऊ शकत नाही का उद्या? तर सहज होऊ शकतो, पण ते त्याला करायचं नाहीये. It's by choice.
मला असं वाटतं जे कोणी इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांना कदाचित ऍक्टरच बनावं असं वाटत असेल आणि त्यांना तो चान्स मिळत नाही म्हणून ते ह्या गोष्टी म्हणजे ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतायत किंवा ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण खंत याची वाटते की जसं तू प्रश्न केलास की कामाबद्दल, तर हे माझ्या बाबतीत पण झालंय. आधी असं व्हायचं की आम्ही लाईनमध्ये उभं राहायचो, ऑडिशन्स द्यायचो, मोठ्या मोठ्या स्क्रिप्ट पाठ करायचो. आत्ता पण होतं, आता फोनवर जास्त होतं कोविडच्या नंतर. तर आधी ऑडिशन न घेता किंवा फोटोज न बघता, काही न बघता इन्स्टा प्रोफाईल पाठवा, तुमचे किती फॉलोवर्स आहेत, आणि त्यामुळे काम जातं. हे सगळ्यात वाईट आहे असं मला वाटतं आणि ते कमी पण व्हायला पाहिजे. कारण जेव्हा स्क्रीनवर तुम्ही बघता, तुम्ही फोनवर बघता पंधरा सेकंद, तुम्ही तीच रील एक मिनिटांची बघून दाखवा, नाही बघत आपण, असं पुढे पुढे पुढे, अरे हा पंधरा सेकंद ओके. हे तुम्ही स्क्रीनवर जेव्हा बघता तेव्हा तुम्ही अर्धा तास त्या कॅरेक्टरला बघता, तो चेहरा बघता, त्याचा अभिनय बघता, तर हे त्यांना जमणार आहे का? आणि बऱ्याचदा असंही झालंय की इन्फ्लुएन्सर्सना जास्त महत्व दिलं जातं ऍक्टर आणि त्यांच्यामध्ये म्हणतेय. माझ्या बाबतीत पण हे झालं की माझ्या आधी कोणीतरी इन्फ्लुएन्सर कास्ट झालेलं होतं आणि तिथे काहीतरी इश्यू झाला म्हणून मला घेतलं गेलं.
नाही, ती घाबरली असं मी ऐकलं की तिला हे दोन तीन वेळा ऑडिशनला आली असेल ती, असं मी आतली खबर मला जी मिळाली ती सांगते.
सो मला याचं हम्म
आणि मग तिला कळलं की तिला ते नाही झेपणार आहे, सो she was out. पण शी केम.
पण ऍक्च्युली हे कमी झालं पाहिजे आणि अभिनयावर जास्त म्हणजे अभिनयाला जास्त प्राधान्य देऊन या गोष्टी झाल्या पाहिजे.
हम्म
पण अं, म्हणजे मला हेही म्हणायचं की असंही नाही की सगळेच इन्फ्लुएन्सर्स वाईट आहेत. काही खूप कमाल ऍक्टर्स सुद्धा आहेत जे इन्फ्लुएन्सिंग करतायत.
पण ती त्यांची चूक नाहीच आहे ना, चूक कोणाची आहे?
सो हा, ती त्यांची चूक नाहीये. एक्झॅक्टली, की आपण आपल्या प्रॉडक्टची रिक्वायरमेंट काय आणि आपण करतो काय.
आपली चूक आहे जे एक्झॅक्टली
I feel हा
as a producer किंवा as a director, as a काय म्हणतात स्टुडिओ, जर मी if I am a studio, movie production house किंवा I am a director, if I am somebody in power G select करू शकते, तर ही माझी चूक आहे की मी एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला सिलेक्ट करते. ही त्यांची चूक नाहीये, ते येणारच ना, त्यांना करायचंय, समजा त्यांना ऍक्टिंग करायची ते येणारच आहेत.
तेही त्यांचे <laughs> खूप डिस्टर्ब करणारी लोक आहेत. आमचे दिग्दर्शकच आम्हाला डिस्टर्ब करतात तिकडून गेले. हा, तरीही आपण इन्फ्लुएन्सर्सला ब्लेम नाही करू शकत. जर उद्या मी प्रोड्युसर झाले तर मी नाही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सला प्राधान्य देणार, मी ॲक्टर्सलाच देणार, मी यांनाच इम्पॉर्टन्स देणार की बाबा, कारण काम काय, तुझं डोकं दुखतंय तर मी पोटदुखीची गोळी नाही ना तुला देणार, मी डोकेदुखीचीच गोळी देणार ना तुला.
आणि मला वाटतं ना हे व्हिडिओज करणं हे शॉर्टकट पण आहे.
तसंच आहे.
जसं आपण म्हणालो की काम नाही आहे, हा ठीक आहे ना, मी हे तर करू शकतो, तसं हा शॉर्टकट वाटतो. आता आम्ही एवढे, तुला पण इतकी वर्ष झाली तू मेहनत करतेस, तू पण ऑडिशन्स देते, तर हा शॉर्टकट असू शकतो त्यांच्यासाठी फेमस होण्यासाठी.
काय?
Thank you so much. खूप मजा आली आणि मी पहिल्यांदाच आली आहे, त्याच्यामुळे मला खूप गप्पा मारायच्या होत्या, पण आपल्याकडे टाइम लिमिट आलेला आहे, तर त्याच्यामुळे आज आपण इथेच थांबूया. Thank you so much. आपण पुन्हा भेटूया.
Thank you.
जहागीरदारांच्या सुनांसोबतचा हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि celebrity katta ला
सबस्क्राईब करा.
बाय.